सर्वांचं शिवसेनेमध्ये मी स्वागत करतो आज दिवाळीचा पहिला दिवस आहे दिवाळीच्या मोबाईल करा शिवच्या मराठवाड्याचा आणि महाराष्ट्राचा आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येऊ ना येऊ त्यांच्या सोबत राहो ना राहो पण शिवसेना ही त्यांच्यासोबत सोबत प्रत्येक पावला नाही मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही असे आपण यापूर्वी सुद्धा दिलेलं आहे मी गेल्या एक आठ एक दिवसापूर्वी येऊन गेलो त्याच्याही आधी आलो होतो आणि तिथून निघताना मी मराठवाड्यातील शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे की जोपर्यंत कर्ज मुक्ती होत नाही तोपर्यंत या सरकारला आपण काही सोडायचं

सातत्याने माझा अंबादास साहेब फेरी साहेब आहेत मोहन दादा आहे या सगळ्यांचा संपर्क सुरू असतो काय काय चालले किती पॅकेज आलं मी जरी दिवाळीनंतर येणार असलो तरी अंबादास विनोद तुम्ही पण आहात फेरी साहेब आहेत राजू तुम्ही आहात एक काम करायचं आणि त्याच्यात मला तुमची मदत पाहिजे तुम्ही आता म्हणालच तर आता की आपलं हा बघा मला एक काम नक्की तुमच्याकडनं करू पाहिजे की तालुका पातळीवरती आपली पात्रता पाहिजे आणि हे पॅकेज सरकारने जाहीर केले आपल्याला सर्कल प्रमाणे शेतकऱ्यांचे मिळाले की नाही हे पाहिलं पाहिजे आणि शिवसैनिकांनी उपयोग नाही आता आता मला म्हणजे कळेच नाली शेतकऱ्याचा अंदाज शेतकरी अंदाजात पण मी शेतकऱ्याचा त्या नक्कीला आणि त्या विश्वासाला मी कधी त्यांना जाऊ देणार नाही पूर्ण आज खरे तुम्ही सगळेजण आला तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि मराठवाडा असो महाराष्ट्र असो त्या सरकारचा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे या सरकारला तर घालवायचा आहेच कारण आता फक्त संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळेजण महिला नोकरी पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो धन्यवाद